नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि आपण पाहतात S prime news channel. प्रतिष्ठेची बनवलेल्या माढा लोकसभेसाठी भाजपचं ठरलंय. दुसऱ्या यादीत माढ्याचं नाव आल्याचं समजतंय. त्यामुळे एकंदरीतच माढ्याची राजकीय परिस्थिती कशी आणि काय असू शकेल याचा अंदाज आता लवकरच स्पष्ट होईल. मागील काही दिवसांपूर्वी लोकसभेसाठी भाजपची पहिली यादी जाहीर झाली होती. मात्र या यादीमध्ये महाराष्ट्रातील कोणत्याच दिग्गज नेत्याचं नाव नव्हतं. मात्र आज भाजपची दुसरी यादी जाहीर होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. माढा लोकसभा मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु मागील काही दिवसामध्ये आपण जर पाहिलं तर याच मतदारसंघामध्ये मोहिते पाटील उमेदवारीसाठी आग्रही असल्याचं दिसत होतं. तर फलटणचे रामराजे निंबाळकर हे विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना विरोध करताना दिसत होते. त्यामुळे माढा मतदारसंघामध्ये पुन्हा बंड होईल अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु आज भाजपकडून दुसरी उमेदवारीची यादी जाहीर होण्याचे संकेत मिळाले असून या यादीमध्ये माढा मतदारसंघाचे नाव असल्याचे निश्चित समजतंय. मागील काही दिवसांमध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांनी निवडणूक लढवायचीच या दृष्टीने तयारी सुरू केली होती आणि यासाठी गावभेट दौरे देखील त्यांनी सुरू केले होते. त्यामध्ये माढा मतदारसंघामध्ये जर मोहिते पाटील यांना उमेदवारी नाही मिळाली तर बंडखोरी होईल अशीच काहीशी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र भाजपच्या गोटातून अशी माहिती मिळाली की आज भाजपची दुसरी यादी जाहीर होणार असून यामध्ये माढा लोकसभेसाठी पुन्हा विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याच नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती समोर येत आहे. त्यासाठी आता माढा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील आणि फलटणचे रामराजे निंबाळकर यांची भूमिका काय असू शकते याकडेच सर्व मतदारांचे लक्ष लागले आहे आणि ही आता येणारी वेळच सांगेल की माढ्याची परिस्थिती काय होऊ शकते.